रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशी करण्यासाठी कारवाई करण्यासाठी मुंबई पोलीस लांटी करप्शन ब्युरोला कन्सेंट म्हणजे परवानगी द्यावी अशी मागणी मी करत आहे देवेंद्र फडणवीस यांना मी पत्र पाठवलं आहे ह्या घाटकोपर प्रकरणात कैसर खालीद ज्या पेट्रोल पंपांचे मालिक कारण की ते त्यावेळी मुंबई रेल्वे पोलीस आयुक्त होते मुंबई रेल्वे पोलीस कल्याण निधी याचे ते ट्रस्टी सर्वेसर्वा होते तो जो पेट्रोल पंप आहे त्याच्या एग्रीमेंट कैसर खलिदनी केलं होतं तो पेट्रोल पंप कैसर खालीज पोलीस कमिशनर रेल्वे म्हणून चालवत होते सगळ्या चेकवर त्यांच्या सहा व्हायचा आणि त्यांनी जे अडुसष्ट लोक नियुक्त केले होते त्यापैकी सचिन यादव एक कर्मचारीचा मृत्यू झाला त्या मृत्यूसाठी कैसर खालीद जबाबदार आहे हेही मी देवेंद्र फडणवीसजींना आग्रह केला आहे की म्हणून कैसर खलिदवर क्रिमिनल निज निग्लिजन्स रिझल्टेड इन टू डेथ याची एफ आय आर दाखल व्हावी सोमवारी सचिन यादवच्या परिवारासह त्या पेट्रोल पंपात अन्य कर्मचारीसह आम्ही घाटकोपर पंतनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करायला एफ आय आर साठी जाणार आहोत मला लोहमार्ग हो पोलिसांनी आता उत्तर पाठवलं हो आहे की कैसर खलिदनी हे होर्डिंग लावण्यासाठी बीपीसीएल पेट्रोल पंपच होर्डिंग लावण्यासाठी पोलीस महासंचालकाची परवानगी घेतली नव्हती त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे की कैसर खलीद लोहमार्ग पोलीस मुंबई यांनी ही परवानगी घेतलीच नाही एवढंच नव्हे पोलीस महासंचालकाने त्यांना स्पष्टपणे कळवलं होतं की तुम्ही अशा प्रकारचं होर्डिंग लावू नये या पोलीस महासंचालकाचा आदेश नंतर कैसर गैर गैरकायदेशीरित्या ते होर्डिंग लावलं ला। ते पडलं सतरा लोकांची हत्या हे कैसर खरीदनी केली आहे कैसर खरीदनी जे टेंडर काढलं होतं त्यात त्यांनी लिहिलं होतं एका होल्डिंगची साईज चाळीस बाय चाळीस ची असेल प्रत्यक्षात त्यांनी जे ऑर्डर दिला भावे भिंडे इगो मीडियाला त्याची साईज लिहिली एकशे वीस बाय एकशे चाळीस फूट मुंबई महापालिकेचा कायदा आहे की मुंबई चाळीस बाय चाळीसचे होर्डिंग असले पाहिजे कैसर खलीदनी जे ऑर्डर खलीद दिलं वर्क ऑर्डर त्यात लिहिलं एकशे वीस बाय एकशे चाळीस आणि प्रत्यक्षात जे होर्डिंग लागलं होतं मुंबई पोलीसचा हा एफ आय आर आहे त्या एफ आय आरमध्ये मध्ये लिहिलं आहे की वास्तविक दोनशे नऊ फूट बाय एकशे पंचावन्न फूटच होर्डिंग लागलेलं होत कैसर खालीज साठेलोट होत दर महिन्याला हा जो भावे भिंडे जो भाडं देत होता पोलीस कल्याण निधीला त्या अकरा लाख चौसष्ट हजार एका महिन्यात भाडं अकरा लाख चौसष्ट हजार तेही फेब्रुवारी महिन्यापर्यंत दिलेलं आहे आणि होर्डिंग लावलं होतं त्याची साईज दुप्पट सत्तावन हजार सहाशे स्क्वेअर कैसर खलीद यांनी खात्यात बेनामी पद्धतीने अडतीस लाख रुपये घेतले पेट्रोल पंपाच जे पैसे यायचं त्या लॉर्ड मॉन कंपनीला कैसर खालीदने अपॉइंट केलं त्यात मोठ्या प्रमाणात बेनामी बिलं सापडलेली आहेत बोगस बिलं सापडली आहेत तीस महिन्यात करोडो रुपये पैसे काढण्यात आले आहे त्याच सोबत कैसर खलीदनी जे दादर टिळक ब्रिज लोहमार्ग वसाहतीवर बारा होल्डिंग लावण्यासाठी भावे बिंडेला परमिशन दिली त्याच होल्डिंगसाठी त्यांनी एका आणखीन व्यक्तीकडून चाळीस लाख रुपये घेतले खलीद अमेरिकन टूर पूर्ण फॅमिलीची त्या होल्डिंग कंपनीचा मालकाने स्पॉन्सर केली म्हणून कैसर खलीदवर ताबडतोब कारवाई व्हावी मुंबईमध्ये आहेत विविध विकास कामांचा आज भूमिपूजन होणार आहे त्यांच्या हस्ते कसं पाहता एकूण मुंबईच्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर बाबत मी माननीय पंतप्रधान मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीना धन्यवाद देतो मुलुन गोरेगाव लिंक रोड एकोणीसशे एकसष्ट च्या डेव्हलपमेंट प्लान मध्ये प्रावधान करता कर केलं गेलं लग। एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मी आमदार मुंबई भाजपचा अध्यक्ष झाल्यानंतर आता पाठपुरावा करत होत आज ते स्वप्न साकार होत आहे मुलुन गोरेगाव लिंक रोड तो बोगदा टनल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इनिशिएटिव्ह मुळे ठाणे बोरीवली हे ऐतिहासिक कामाबद्दल मी मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्रीना धन्यवाद देतो सर पण संजय राऊत असं म्हणतात की या का, कामाचा जो शुभारंभ आहे तो उद्धव ठाकरे यांनी केलेला होता आणि त्याचा श्रेय लाटण्याचा कुठेतरी प्रयत्न करतात मोदी स्वतः उद्घाटन करावं हो ते काल जे एवढे आमदार फुटले आणि महायुतीचा विजय झाला ते पण उद्धव ठाकरे यांच्याच कर्तृत्वाखाली झालंय आज उद्धव ठाकरेनी एकोणतीस महिन्यात तीस बत्तीस महिन्यात या बोगदाची सुरुवात नाही केली फक्त कॉन्ट्रॅक्टर बरोबर सेटिंग करण्याचं पाप केलं होत हा जो महामार्ग आहे पंचवीस वर्ष उद्धव ठाकरे महापालिकेत सत्तेत होते का त्यावेळी काय केलं नाही हे टनल मुलून गोरेगाव लिंक रोड

जो है टनल का उसका अटेंड कर कर लिया गया है अगर अधिक जानकारी आ, उनको चाहिए यानी भारतीय जनता पार्टी को चाहिए तो वो देने के लिए भी तैयार है इसी तरीके से तरीक तरीक। आदित्य ठाकरे संजय राउत उद्धव ठाकरे यानी वतुली सेना 25 साल मुंबई महापालिका में रहने के बाद में भी उद्धव ठाकरे ने इस टनल का गोरेगांव मुलुंडिंग रोड का, का काम शुरू ही नहीं किया कॉन्ट्रैक्ट भी नहीं दिया देवेंद्र फडणवीस के समय पर इस योजना का प्रारंभ हुआ और आज उसका भूमि पूजन हो रहा है उद्धव ठाकरे संजय राउत आदित्य ठाकरे सिर्फ कॉन्ट्रैक्टर के साथ में परसेंटेज तय करने में ही पच्चीस साल निकाल दिए मैं उद्धव ठाकरे को पूछना चाहता हूं पच्चीस साल क्यों नहीं किया मैं प्रधानमंत्री जी और मुख्यमंत्री एकनाथ नाथ सिंधे जी को धन्यवाद दूंगा कि थाने बोरीवली और मुलुन गोरेगांव ये दोनों टनल का आज भूमि पूजन हो रहा है मुंबई के नागरिकों के लिए एक ऐतिहासिक दिन है से पूछा गया कि उन्होंने टेंडर क्यों नहीं निकाला तो उनका ये कहना था कि डीजीपी ऑफिस में जो है तीन सामान होर्डिंग पहले से ही उनकी परमिशन दी हुई थी इसी के लिए उन्होंने चौथे के लिए परमिशन नहीं ली थी और ऐसे ही दे दिया मेरे पास डी ऑफिस का डॉक्यूमेंट है एक आरटीआई का जो जवाब भी जो मेरे पास पुलिस ने दिया है रेलवे पुलिस ने उसमें स्पष्ट लिखा है कि खरीद ने डीजी पुलिस की परमिशन नहीं ली थी इस आरटीआई में यह लिखा है कि डीजी पुलिस की परमिशन नहीं ली थी सिर्फ इतना ही नहीं डीजी पुलिस ने कैसर खालिद को नोटिस दी थी वार्निंग किया था कि हमें होल्डिंग नहीं लगाने हैं उसके बावजूद कई सर खरीद ने बैकडेटेड सिग्नेचर किए ये एविडेंसेस भी आ गए हैं कई सर खरीद के खिलाफ मुझे आशा है कि कुछ दिनों में फौजदारी प्रक्रिया कार्रवाई शुरू होगी दोबारा दन? दन? तो। आपके पास भी कुछ ऐसे सबूत हैं जो किसी लोग पर निशा दे रहे हैं कि क्या कौन गुनेगार था सर बताएं थोड़ा सा मैंने देवेंद्र फडणवीस जी को पत्र लिखा है कि गृह मंत्री आप तुरंत ही कैसर खलीद के विरुद्ध में कार्रवाई का प्रारंभ करने की परमिशन दीजिए क्योंकि यह चार्जशीट में स्पष्ट लिखा है मुंबई पुलिस ने कि कैसर खलीद ने भावेश भिंडे ईगो मीडिया को इल्लीगल पद्धति से होल्डिंग दिए पेट्रोल पंप दिया उसके बेनिफिट अपनी पत्नी के खाते में लिया मैंने एंटी करप्शन ब्यूरो से भी चर्चा की है वहाँ पर भी जो शिकायत तो और डॉक्यूमेंट आए हमने दिए हैं दादर तिलक ब्रिज के जो बारह होल्डिंग लगाए गए उसमें भी लाखों का करप्शन हुआ है कैसर खरीद किया अमेरिका के टूर वो एडवर्टाइजिंग एजेंसी ने स्पॉन्सर की उसके खाते में डायरेक्ट दस लाख रुपए चेक से आए हैं बीस लाख रोकड़े लिए गए कैसर खलीद ने पेट्रोल की भी परमिशन दी इस घटना में सुनील यादव एक कर्मचारी का मृत्यु हुआ हम इन के के साथ साथ में में उनके परिवार सोमवार को दादर घाटकोवर पुलिस स्टेशन में एफ आई आर दाखिल कराएंगे जिसमें कैसर खलीद के कारण यह हत्या हुई ये हमारी शिकायत होती